अरे वाकड्या
गेला नाही मला आणि खायला मेला हावर पुढे.
खा पोटभर खा.
पोटभर का वर येऊन दे.
हो हो बा, उपास येशील. हा.
तुझ्या उपाशी दिसतोय.
काय काय केवढा बघ जरा.
अहो होतं काय ये तुझ्या.
माझ्या काय होय.
अरे ह्याच्यात हाय काय बसता मी आम्हाला वाटलं घरी.
प्रसाद गेला नाही बघितली
होय होय.
नाही नाही, प्रसादी संपली अशी नव.
अरे तू होतास कुठं?
गुराकडे आधार घेणे.
चुकला होता, चुकला होता.
अरे आम्ही पण गुराकडेच होतो, मग आम्हाला सोडून गेलास कुठं?
अरे तुम्हाला काय, तुम्ही आलो इकडे, माझी गाय चुकली ना कपिला.
मग तिच्या पाटणं गेलास म्हणून आम्हाला सोडलं.
हा मग आधार घेणे दिलेला. होय, मग मला कशाला हाक मारली पण?
आणि नशीब हा तुझ्या होता म्हणून माझ्या बरोबर. तुला तुझ्यावर देवबाप्पा होते काय?
बाबा
हा
नाही,
मग ते आता काय करते नाही काय
इकडे तिकडे कुठे बघतोय?
तुम्ही म्हटलं म्हणून.
नाही आमच्या बरोबर पण नाही आलेले,
मग माझ्याकडे पण नव्हतं.
नाही भाऊ, आमच्या बरोबर
तुझ्याकडे नव्हते.
नाही, माझ्याकडे नाही, मी एकटाच आंधार गिंडी.
अंधार घडी नक्की तिकडनं आलायस ना?
होय, हा तिकडं झालं हे का आधार गडीची वाट खाली येते.
तेव्हाच नांगाडतोय असा पडलाच नाही ना?
आता होय, दगड होती ती तिथं, ठेसायला चांगलाच.
होय बरोबर. देव बाप्पा तुझ्या बरोबर नाही, आमच्या बरोबर पण नाही, ते राधेच्या घरी गेले असणार.
नाही मग गेलो कुठे? प्रसाद खा.
ते का आपल्या बरोबर येतात काय?
हा तर दही दूध खात आहेत, आपण प्रसाद खाऊया.
हा तेच उद्या.
हा हा
अरे मी काय म्हणतो, देव बाप्पा काय आपल्याला भेटणार नाही,
नाही.
हा हा
आपण त्यांचे सवंगडी, ते शंभर टक्के आपल्याला सोबती देणार.
बरोबर येणार येणार.
हा
मग आपण इथं रुसून बसूया.
आता बघ रुसतो कसा तो.
लुटून
सावकाश बस, लुतून.
बापा रुसून बसणार आहे.
हा लुतून बसल.
काय करायचं कर.
रुसून म्हणजे कसं रुसून
तू ब- इथं शांत बोलू नको अजिबात.
ए मी दाखवतो, मी दाखवतो कसा रुसून बसता दाखवतो.
म्हणजे? दाखव दाखव दाखव.
असा कर, असा बस, असा आणि असा बस.
हम्म हा
मान वर काय काढशील ना, वर ना ढोपटा घातला तर बस.
मग काय होईल?
कुठं गेला? ते सगळं तसलं. तू इथं बस, इथं बस, इथं बस.
असा गाव आहे.
नको रे रे बुवा, सगळं सगळं आहे माझ्या. बस बस बस.
मी घेऊ. मोहन मुरली
बोलवी जगाला मोहन मुरलीवाला मी बोलवी जगाला गोकुळाला
मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, मोहन मुरलीवाला मी भुलवी जगाला, या गोकुळाला नंदा घरी वाढलो मी श्री नंदलाला, नंदा घरी वाढलो मी श्री नंदलाला.
अरे, हे तर माझ्या आधीच येऊन टपकला आहे. प्रथम यांची परीक्षाच घेतो. हे पेंद्या, हे सुदामा, हे पेंद्या, हे सुदामा, नाही ना बोलत? मग मी आणलेले दही दूध एकट्यानेच खातो. मग पाहतो कसे नाही बोलत ते.
अरे ये सुद्या, हा वाकडाच झालाय.
बोल बोल. बँड बँड झालाय, बँड, पुरा बँड झालाय.
अरे ये वाकड्या, अरे तू दिसत नाहीस लोकांना या ह्या खांबाच्या वाटणं रुसून बसलाय की लुटून बसलाय? हे पुढं काय घेतलंय?
त्यांना सांगितलं नसं बसाय.
मग ह्याच्यातनं दिसणार नाहीस तू, बरोबर?
नाही दिसणार.
काठीपेक्षा बारीक आहेस ना तू.
लय बारीक आहे.
हे वाकड्या, अरे मी काय म्हणतो ऐक. अरे देवबाप्पा आले, तुला पण माहितीये, तुला पण माहितीये.
आले.
माहिती माहिती.
पण ते म्हणतात मी आणलेलं दही दूध एकट्यानंच खातो.
तो नंदाचा हरी आड वाटेत येईल ग तो नंदाचा हरी. गवळ्याच्या पोरी तुम्ही निघा बाजारी, दही दुधाच्या घेऊन जा घरी, दही दुधाच्या घेऊन जा घरी. आड वाटेत येईल ग तो नंदाचा हरी, आड वाटेत येईल ग तो नंदाचा हरी. गवळ्याच्या पोरी तुम्ही निघा बाजारी, दही दुधाच्या घेऊन जा घरी, दही दुधाच्या घेऊन जा घरी. आड वाटेत येईल ग तो नंदाचा हरी, आड वाटेत येईल ग तो नंदाचा हरी. डोईवर घेऊन दुधाचे माठ चढा मथुरेचा घाट, नंदाचा काना तो हडवितो रान पावा वाजवितो कुंजवनात.
वाजवितो कुंजवनात पावा वाजवितो कुंजवनात. डोईवरी घेऊन दुधाचे माठ चढा मथुरेचा घाट. नंदाचा काना तो अडवितो रान पावा वाजवितो कुंजवनात. वाजवितो कुंजवनात पावा वाजवितो कुंजवनात. दही दूध लोणी घेऊन जाऊ बाजारी. दही दूध लोणी घेऊन जाऊ बाजारी. चला जाऊया साऱ्या मिळूनी, चला जाऊया साऱ्या मिळूनी. वाटेत येईल ग तो नंदाचा हरी.
काय रे मगाशी तुझा पाय दुखत होता, बायकांकडे बघित नाही, पोरींकडे बघत नाही, मोठ्या मनाने सांगतोय.
आता कोणाच्या बाजूला होता?
आता मी काय तुला ओळखत नाही काय? आता तुला ओळखतोय काय?
बायकांकडे बघाय काय?
बायकांकडे माझी नजर फिरते, ह फिरत आणि त फिरत, मला सांगतोस?
मगाशी कोण बोलत होता?
दही घे दही.
बोल, तुला कसं आणला?
पुढं हो तू.
हे वाकड्या, हे सुद्या राहिलाय कशाला आपण?
हा बोल. अडवा या गवळणी.
गवळणी अडवायला
तू जा,
होय होय होय.
आणि दही दूध खायला.
तू जा.
कोण मी?
हम्म.
दूध घे दूध.
अरे पण मलाच का देतात?
ते कसं माहितीये, तुझं पोट बघून ते तुला आमच्याकडे काय आहे लगेच जमणार नाही ना आम्हाला.
दही दही हवाय ना तसा. आमच्याकडे काय नाही.
मग गवळणी अडवायला हव्यात, जातोस की मीच जाऊ?
होय होय. याला पाठव याला.
हा अरे पण त्या बायकांकडे बघित नाही ना.
आता सांग नाही बघतोस की ना बायकांक?
बायकांकडे बघतोस की नाही सांग, नाही तर धोडीन तुला नाही माहितीये, बरोबर ना?
नाही नाही, काय माझ्याकडे पण आहे.
हा बघितलास ना? हा बघ, बघितलास काय? माझ्याकडे झाड आहे.
माझं तुझ्यापेक्षा झाड आहे.
मग काय असं भांडत राहणार की काम काम पण करायचं आहे?
तू जा.
काम कर काम कर.
मग मीच जाऊ.
हा.
हा तूच जा तूच जा तू.
एका साईडला उभं राहा. नाही मला ओळखीतच नाही मावशी, विषय संपला, तुम्हाला जायला हवंय.
भाव नाही देत.
हे सुद्या, अरे तूच जा.
हा.
मी जाऊ.
हा तूच जा. हा नाच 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 नाच. अरे ठोंबा ठोंबा तिकडे ठोंबा. पोरींच्या लपड्यात पडत नाही हे हावऱ्यासारखं पुढे पुढे धावत राहतील.
ठोंबा लावलाय, थांब. अरे ठोंबा लावलाय, थांब, ठोंबा लावलाय.
हा तुझा ठोंबा हातात घे.
ए नीट लाव नीट लाव.
हा मग राहतोय काय, राहतोय काय, मग पडतोय काय?
लावलाय.
ए ए मागचा तुझा बरोबर नाही.
नाही राहिला राहिला. हे मागचा मागचा नीट लाव. हा अरे हे सुद्या
हा.
हा बोल.
होतंय काय? घर उभं राहतंय काय?
हा राहिलं राहिलं.
राहिलं राहिलं
नक्की काय
हा शाबास बेकार.
बाय बेकार ऐकला जाणता.
ओ मावशे,
अरे तुला म्हणतात तरी कोण?
माहितीये काय?
हे नाकातलं दोन
गाडीत बस.
काय
नाकातलं दोन आहे ना तुझ्या, ती काढील बघ.
नाकातला दोन.
गाडीत बस म्हणलं मी गेली परत.
मग पाठव तू ती तुझ्या नादाला कशाला लागते? तुझ्या नाकाला ती काढील काय?
अगं ए मावशे,
अरे पण तुझं काम तरी काय आहे?
काम काय माझं? अरे काय काम सांगणार मी?
मग उगाच पुढं पुढं करतोय.
बरं मी काय म्हणता मावशे, या सगळ्या तुझ्याच पोरी?
काय म्हणतोस? माझ्या नाही त्या इकडनं तिकडनं जमा केले.
अरे तुला काय करायचंय?
तुला काय करायचं आहे?
तुला काय काय नको ती लपडी. आलायस कुठं बघ.
अरे मग ह्या कोणत्या बघाय नको.
तू बघित नाहीस ना?
आता मार खाल्लाय, कर पटापट.
हा
मा
असला मार खाल्लाय ना, मार खाशील बरंच. काय त्या प्रश्नांची उत्तर दिली की काय?
हे एक काम कर, असा जा नाचत नाचत आणि सगळ्या पोरी एकदाच बघून ये.
हा काय म्हणतोस काय?
हा
हा हा हा नाही
हिला सांगायचं मला हिला
नाही तुला ऐकणार नाही. तोंडात आणलाय, तोंडात आणला नाही तरी हा थुकू नको, तोंडात आणलंस ना, थुकू नको, थुकू नको, आम्हाला पण दे.
अरे मेलो मेलो. अरे तोंडात कसं आलो?
अरे तोंडात मी म्हटलं तिथं लपवायला गेला की काय, म्हणून मी लगेच धरलं तोंड तुझं.
अरे मरायची मरायची पाळी बाबा.
मराठी वाली तरी म्हणतो मागा मागाशीच मोठ्या तोंडात
नाही दही पण नको आणि दूध पण नको. हे कोणतं नाही बाबा, बाबा तूच
नाही सावरत नाही तुला. हे मावशी
काय रे?
तूच बघ काय ते.
काय रे?
आई
अरे वाकड्या
काय रे?
आई
काय रे, म्हणजे मला काही इज्जतच नाही इथं.
हा हा अजिबात नाही.
हे मावशी
अरे तुम्हाला म्हणतात तरी कोण?
हिने आपल्याला ओळखलेलं नाही अजून.
तुम्हाला म्हणतात कृष्णदेवांची सौंगडी.
ऐकलंस?
कृष्णदेवांच्या संगडी
होय
पेंद्या सुद्धा वाकड्या
वाकड्या वाकड्या
पेंद्या सुदाम वाकड्या.
वाकड्याचा पाय जरा वाकडा आहे ना.
अरे आम्ही बाजाराला चाललोय, तुमचं काय?
असा गेला नाही असं.
मावशी तुला मथुरेच्या बाजारात जाता येणार नाही, आमच्या कृष्णदेवाचा हुकूम आहे.
अरे पण का? कृष्णदेवांचा हुकूम.
हा तुला या पिंपळाच्या परी थांबावंच लागेल.
अगं पोरीनो, आपण दमल्या म्हणून बसूया.
होय होय,
थांबल्या म्हणून म्हणत नाही तर कशी म्हणून आम्हाला काय फरक नाही.
घेणं देणं.
बसायला पाहिजे.
होय बसा मावशीला.
मारायच्या अगोदरच बसली.
हे वाकड्या, तुझा अवतार बघूनच मावशी घाबरले.
मारायच्या अगोदर बसली. हा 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 हा, चला.
एक काम करूया, कामगिरी झाले आपल्या देवबाप्पांना जाऊन सांगूया. चला.
केलेली कामगिरी पूर्ण झालेली दिसत नाही. आपल्यालाच काहीतरी करावे लागेल. थांब राधे, मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
तुम्हाला म्हणतात तरी कोण?
श्री कृष्ण भगवान.
श्रीकृष्ण भगवान असे नसतात.
मग राजे कसे असतात?
पायी पद्मा, मस्तकी हिरा, विठेवरी विठ्ठल विठ्ठल करत उभे असतात.
जसे भक्तांवर संकट येते तसे तसे मला रूप धारण करावे लागते.
आपल्या अवताराच्या खुणा सांगा.
ऐक तर मग.
हे राधे तू ऐकून घेना माझी व्यथा पुराणी. हे राधे ना माझी व्यथा पुराणी, बाळपणीच्या कथा सांगितो माझी जन्म कहाणी. ही माझी जन्म कहाणी, माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी.
हे राधे तू ऐकून घे ना माझी व्यथा पुराणी. हे राधे तू ऐकून घे ग माझी व्यथा पुराणी. बाळपणीच्या कथा सांगितो माझी जन्म कहाणी. माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी.
पहिल्या अवतारी मी जगराधे मारिले संकासुरा, भक्तांच्या या रक्षणासाठी कूर्म अवतार दुसरा.
हे राधे, कूर्म अवतार दुसरा, कूर्म अवतार दुसरा.
अवताराच्या गुणा राधे देतो तुला पटवूनी, अवताराच्या गुणा राधे देतो तुला पटवूनी.
बाळपणीचा कथा सांगितो माझी जन्म कहाणी. ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी.
वरावतारी मी जगराधे घेतो पृथ्वी पाठीला, भक्तांच्या या रक्षणासाठी मारिले हिरण्याला.
मारिले हिरण्याला, मारिले हिरण्याला.
तुझ्या आठवणीने होते काळजाचे पाणी पाणी, तुझ्या आठवणीने होते काळजाचे पाणी पाणी.
हे राधे, ही बाळपणीच्या कथा सांगितो माझे जन्म कहाणी. ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी.
पाचव्या अवतारी मीच घराजे बळीराव दिला, भक्तांच्या या रक्षणासाठी सहस्र अर्जुन वधिला.
सहस्रार्जुन वदिला, सहस्रार्जुन वदिला.
अवताराच्या खुणा राधे देतो तुला पटवूनी, अवताराच्या खुणा राधे देतो तुला पटवूनी.
बालपणीच्या कथा सांगितो माझे जन्म कहाणी. ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी, ही माझी जन्म कहाणी.